नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर Combine 2024 परीक्षेतून तुम्हाला पोस्ट पाहिजे असेल तर ही चूक तुम्हाला जी आहे ते टाळायची आहे, त्याच्या संदर्भामधला आपला हा व्हिडिओ आहे. आधीच तुम्हाला जागा करून ठेवतो, त्याच्यामुळे सर्वांनी उठा, लवकरात लवकर जागे व्हा. अजूनसुद्धा वेळ तुमची गेलेली नाही, अजूनसुद्धा वेळ हातात आहे. जर तुम्ही Combine 2024ची परीक्षेमधून जर तुम्हाला पोस्ट हवी असेल तर ह्या ज्या व्हिडिओमध्ये मी जे डिस्कस करणार आहे ते फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात इथून पुढचा वेळ जो आहे तो तुम्ही वाया घालवू नका, लवकरात लवकर जागे व्हा. आता तुम्ही कोणती चूक करताय तर एक गोष्ट लक्षात ठेवा, उद्यापासून करू, थोड्या वेळाने अभ्यास करू, ही जी प्रवृत्ती तुमच्या अंगात भिनलेली आहे किंवा तुमच्या मनामध्ये जी भिनलेली आहे लक्षात ठेवा, ही प्रवृत्ती तुम्हाला पोस्ट मिळवून देणार नाही. त्याच्यामुळे ही प्रवृत्ती जी आहे ही तुम्हाला बदलावी लागेल, ही सवय तुम्हाला बदलावी लागेल. तर आणि तरच तुम्हाला कंबाईनच्या एकतर तुम्ही प्रिलिम क्रॅक कराल किंवा मेन्स क्रॅक कराल आणि तुम्हाला लवकरात लवकर पोस्ट मिळेल. पण जर ही तुमची सवय जर तुम्ही लावून घेतलेली असेल, उद्यापासून करू, थोड्या वेळाने अभ्यास करू, तर ही सवय तुम्हाला काही कंबाईनच्या परीक्षेमधून पोस्ट मिळवून देणार नाही. त्याच्यामुळे ही सवय तुम्हाला बदलावीच लागेल. त्याच्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर उठा, जागे व्हा, पेटून उठा. परीक्षा जवळ आलेली आहे असं लक्षात घेऊनच तुम्हाला इथून पुढे प्रिपरेशन जे आहे ते करायचे आहे. लवकरात लवकर एखादी पोस्ट काढा आणि तुमची लाईफ सेटल करून घ्या, कारण बरेच सॅक्रिफाईस करून तुम्ही या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये आलेला आहात. एखादी पोस्ट निघाली की तुमचं पुढचं आयुष्य थोडंसं सुखकर होऊन जाईल. पण जर पोस्ट मिळत नाही तोपर्यंत दररोज उठल्यानंतर तोच प्रश्न तुमच्या मनामध्ये कायम राहील की आता काय करायचं आहे. ह्या जर प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला लवकरात लवकर सोडवायचं असेल तर तुमच्याकडे एखादी पोस्ट असणं गरजेचे आहे. भले ती क्लास 1 असू दे, क्लास 2 असू दे, क्लास 3 असू दे, क्लास 4 असू दे, काहीही असू दे, पण एक पोस्ट हातामध्ये घ्या. एखादी पोस्ट हातामध्ये घेतल्यानंतर पुन्हा पुढच्या पोस्टसाठी तुम्ही लढू शकता. पण जर एक पोस्ट सुद्धा हातामध्ये नाही आणि हातामधून वर्षाच्या वर्ष निघून चाललेत आणि तुम्ही अजून तिथेच आहात तर याच्यासारखं दुसरं काही सुद्धा नाही. लक्षात ठेवा, याचा इतका भयंकर त्रास होतो की तो त्रास तुम्ही शब्दांमध्ये सुद्धा सांगू शकत नाही, कारण तुमच्या मनाला हे तुमच्या मनालाच कळत असते की काय आपण कुठल्या दिव्यामधून जात आहोत. तुमचा जो तुम्ही कुठल्या याच्यामधून जात असता याला समाजाशी काही सुद्धा देणे घेणे नसतं. समाज फक्त तुमचा रिझल्ट बघायला असतो, लक्षात ठेवा. ज्यावेळी रिझल्ट येईल त्यावेळी पाठीमागचे सगळी पाप तुमचे धुवून निघतील. पण जर तुम्ही त्याच्यामध्ये जर रखडलेला असाल तर शेवटी पाय खेचणारे सुद्धा बरेच असतात, पाय ओढणारे सुद्धा बरेच असतात, तुम्हाला मार्ग दाखवणारे सुद्धा बरेच असतात. तर तुम्हाला मार्ग दाखवणारे कोण आहेत हे तुम्हाला या त्याच्यामधून ओळखता यायला पाहिजे आणि तुमची लढाई ही तुम्हाला स्वतःला जिंकायची लक्षात ठेवा. आणि जोपर्यंत तुम्ही स्वतःहून जोपर्यंत तुम्ही मरत नाही तोपर्यंत तुम्हाला स्वर्ग दिसत नाही असं म्हणतो ना, तशाच प्रकारे MPSCच्या क्षेत्रामध्ये जोपर्यंत तुम्ही स्वतः हार्डवर्क करणार नाही, एका योग्य डिरेक्शननं मार्ग जर तुम्ही निवडला नाही तर शेवटी तुम्हाला नरक यातनंच भोगावे लागतात, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यामुळे जर लवकरात लवकर तुम्हाला यातून बाहेर पडायचं असेल तर उद्यापासून करू, थोड्या वेळाने अभ्यास करू, याला कुठेतरी पाठीमागे सरकवा. आणि आत्ताचा वेळ हा माझा आहे आणि हा वेळ मला परिपूर्ण व्यवस्थितरित्या अभ्यास करून मला स्वतःला सिद्ध करण्यासाठी हाच योग्य वेळ आहे. आणि तुमच्या कृतीमधूनच तुम्ही या समाजाला दाखवायचं आहे की तुम्ही सुद्धा काहीतरी होता आणि तुम्ही सुद्धा काहीतरी अचीव करू शकता. त्याच्यामुळे उद्यापासून करू, थोड्या वेळाने अभ्यास करू, असले जे मानसिकतेचे विचार भुरसटलेले असतील याला कुठेतरी आता पाठीमागे सोडा. अरे काय करायचं, एकच वर्ष करायचं आहे, लक्षात ठेवा. एक वर्ष जर व्यवस्थित तुम्ही केलं, दररोज 6 ते 8 तास अभ्यास केला, कंबाईनची प्रिलियम आहे, मेन्स आहे, कुठलंही असू दे, तुमची एक्झाम निघून जाईल. पण जर उद्यापासून करू, थोड्या वेळाने अभ्यास करू, याचा अर्थ काय, तुम्हाला वेळ जे आहे ते तुम्ही तुमच्या हातामध्ये दवडताय, येणारे वेळ सुद्धा तुम्हाला त्याच पद्धतीने उत्तर देणार आहे. त्याच्यामुळं जर तुम्हाला वेळेनं जर तुम्हाला सावरायचं असेल तर आत्ता जी वेळ आहे याचं व्यवस्थित युटिलायझेशन करून घ्या. आणि हे वाक्य सेंटेन्स आहे, उद्यापासून करू, थोड्या वेळाने अभ्यास करू, हे तुमच्या मनावरती बिंबवू नका. एकदा का तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये हे वाक्य गेलं, उद्यापासून करू, थोड्या वेळाने करू, तर सवय सुद्धा तुम्हाला तशीच तशीच लागते. कारण का, तर तुम्ही तुमच्या मनाला जे आहे हे आळशीपणाची सवय लावलेली असं सारखं सारखं बोलून की अजून सुद्धा वेळ आहे माझ्याकडं, नंतर करूया, थोड्या वेळाने करूया, आणि जसं जशी वेळ मग पुढे पुढे सरकत राहते तसा तसा अभ्यासाचा लोड वाढत राहतो आणि पुन्हा तुम्हाला टेन्शन यायला लागतं की हे सुद्धा वर्ष आपल्या हातामधून निसटून चाललेलं आहे. त्याच्यामुळे अशी जर तुम्हाला वेळ आणायची नसेल तर तुमचं रुटीन बदलावं लागेल. तुम्ही जे काय आता कंटिन्युअसली फॉलो करत असाल 5-6 महिन्यापासून, लक्षात ठेवा, आळशीपणाच्या सवयी सगळ्या बदलून टाका. ठीक आहे, कारण काय कुठेतरी वेळ वाचवता येतोय का आपल्याला हे बघणं आता इथून पुढे गरजेचं आहे. एक वर्षभर तरी निदान, कारण जर प्रिलिम नाही निघली तर लक्षात ठेवा पुढची प्रिलिम त्याच्या पुढच्या वर्षी होणार, त्याचा रिझल्ट 2026 लागणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या हातामधून 1-2 वर्ष जाणार आहेत. ही जर 2 वर्ष तुम्हाला वाचवायची असतील तर उद्यापासून करूया, थोड्या वेळाने करूया, ही सवय कुठेतरी साईडला ठेवा आणि अभ्यासाला सुरुवात करा. जास्तीत जास्त अभ्यास करा. सगळ्यांना सगळं माहित आहे, टॉपर्सना सुद्धा तेच पुस्तकं असतात, तुमच्याकडे सुद्धा तेच पुस्तकं आहेत, मग काय फरक पडतो? दोघांच्या फक्त फरक इतकाच पडतो की त्यांनी कन्सिस्टन्सी ठेवलेली असते, त्यांनी त्यांची सवय बदलून देत नाही. तुम्ही मात्र सगळं काही आळशीपणावरती सगळं सोडून जाता. म्हणजे उद्यापासून करूया, थोड्या वेळाने करूया, आता मला फ्रेश वाटत नाही, नंतर करूया, ही सवय बदलून टाका. काही उपयोग त्याचा होणार नाही. एक वर्ष द्या, पुढची 30 वर्ष आरामात जातील, म्हणजे सुकर तरी जातील, लक्षात ठेवा. पण आता जर तुम्ही याच्यामध्ये प्रेशर घेत राहिला, पुढे पुढे गोष्टी ढकलत राहिला तर नंतर तुम्हाला फार मोठ्या दिव्यातून जावं लागेल. आणि हे माझा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही नंतर 2 वर्षानंतर बघाल की बाबा सरांनी सांगितलं होतं की सवय बदलावी लागेल, सवय तुम्हाला चेंज करावी लागेल, पण मी बदललो नाही, मी तशी सवय ठेवली आणि त्याचा मला फटका आता बसतोय. त्याच्यामुळे जर तुमच्या आयुष्यातले 2 वर्ष वाचवायचे असतील त्याच्यामुळे तुमचं रुटीन जे आहे ते बदलून टाका.
पुढची गोष्ट आहे की उद्यापासून करू, थोड्या वेळाने अभ्यास करू, हे लक्षात ठेवा, याला काही अर्थ नाही. आत्ताच अभ्यास करायचा आहे. भले तुम्हाला थोडासा कंटाळा, थोडासा रेस्ट घ्या, पण रेस्ट उठल्यानंतर पुन्हा अभ्यास करा, कारण तुम्ही फुल टाइम प्रिपरेशन करताय, लक्षात ठेवा. आणि याच्यावरती तुमचं पुढचं भविष्य अवलंबून आहे. हे तुम्ही कशासाठी करताय, तर कुठली परीक्षा फक्त पास होऊन तुम्हाला डिग्री मिळणार नाही, तुम्हाला जॉब मिळणार आहे, तुमचं आर्थिक अर्थार्जन जे आहे ते प्रत्येक महिन्याला तुम्हाला पेमेंट वगैरे येत राहील, थोड्याशा गोष्टी तुमच्या सुकर होतील, यासाठी तुम्ही इथं फोकस करताय, अभ्यास करताय, लक्षात ठेवा. कारण तुम्ही प्रायव्हेट जॉब करू शकत नाहीये, कारण प्रायव्हेट जॉबसाठी तुम्ही ट्राय केलं नाही आतापर्यंत. प्रायव्हेटमध्ये सुद्धा नंतर टांगती तलवार राहतेच की आत्ता काढतील की मग काढतील, ठीक आहे. शेवटी त्याच्यामध्ये सुद्धा स्कोप असतो, पण तितका तुमचा बायोडाटामध्ये आता गॅप पडलेला असेल, मे बी 4 वर्षापासून तुम्ही MPSC करत असाल, 8 वर्षापासून MPSC करत असाल, तर तितका मोठा गॅप पडलेला असतो. त्याच्यामुळे पुन्हा तिथे शून्यापासून तुम्हाला सगळ्या सुरुवात करावी लागते. आणि शून्यापासून ज्यावेळी सुरुवात करता त्यावेळी पॅकेज सुद्धा तुम्हाला माहित असतात किती असतात पॅकेजेस. तर त्या सगळे बरेच प्रश्न असतात मित्रांनो, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे अभ्यासावरती फोकस ठेवा, अभ्यास करा, अभ्यास करा, जास्तीत जास्त अभ्यास करा, एखादी पोस्ट काढा, मी सांगतोय म्हणून लवकरात लवकर अभ्यास चालू करा, 6 ते 8 तास अभ्यास करा आणि एखादं पद काय होईना तुम्ही मिळवा, ठीक आहे. याच्यावरती तुमचं भविष्य चांगलं आहे, तुमचं भविष्य व्यवस्थित बऱ्यापैकी सेटल होईल. आणि नंतर तुम्ही एक पोस्ट आता घेतल्यानंतर पुन्हा पुढच्या पोस्टसाठी अभ्यास करा, काही प्रॉब्लेम नाही, कारण काही बदलत नाहीये, लक्षात ठेवा. प्रिलिमच्या दृष्टिकोनातून तर काही बदलत नाही, मात्र राज्यसेवेच्या बाबतीमध्ये बऱ्याच गोष्टी असतात शिल्लक. तर राज्यसेवा जर तुम्ही करणार असाल तर बऱ्याच गोष्टी इथून पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला फोकस जे आहेत ते तुम्हाला करावं लागेल, ठीक आहे. तर मात्र एक तरी हातामध्ये पाहिजे नाही, हातामध्ये काहीच नाही तुम्ही नुसतं धडपडत करत राहिलाय पण योग्य ट्रॅकने अभ्यास करत नसाल तर प्रॉब्लेम होतात, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आळशीपणा सर्वांनी झटकून देणं फार गरजेचं आहे. संपूर्ण आयुष्य संघर्ष करत घालवायचा आहे की एक वर्ष कठीण संघर्ष करायचा आहे, हार्डवर्क करून पुढचं आयुष्य तुम्हाला घालवायचं आहे, हे सर्वस्वी काय असेल ते सगळं सगळं काही तुमच्यावरती डिपेंड राहील. त्याच्यामुळं इथून पुढं आयुष्य तुमचा संघर्षमयमध्ये तुम्हाला घालवायचं आहे की एक वर्ष कठीण संघर्ष हार्डवर्क करून मला पुढचं आयुष्य सुकर करायचं आहे, तुम्ही ठरवायचं आहे, ठीक आहे. त्याच्यामुळं उद्यापासून करू, थोड्या वेळाने करू, ही प्रवृत्ती इथून पुढं कृपया करून कुणीही ठेवू नका. एक वर्ष द्या, व्यवस्थित हार्डवर्क करा, 6 ते 8 तास द्या, 100% कुठली ना कुठली तरी पोस्ट तुमच्या पदरामध्ये पडेल. PYQचं वेळेचं नियोजन प्रॉपरली बनवा, व्यवस्थित प्रॉपर बनवा नियोजन. 21 डेचं चॅलेंज आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अवेलेबल आहे. ज्यांनी कोणी चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल त्यांना त्याचे सगळे व्हिडिओज मिळालेले आहेत. त्यांनी ऑलरेडी एकदा कम्प्लिटली अभ्यास त्यांचा पूर्ण झालेला आहे. आता फक्त ते रिव्हिजन टाकत असेल जे कोणी त्यांनी फॉलो करत असेल त्यांनी. त्याच्यामुळे वेळेचं नियोजन फार बनवा, आत्ताच करावे लागेल हीच भावना तुमच्या मनामध्ये असली पाहिजे. आत्ता तर आत्ताच याच वर्षात मला करायचं आहे, ठीक आहे. या भावने 100% एफर्ट्स देऊनच तुम्हाला इथून पुढचा अभ्यास जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. जास्त वर्ष आपल्याकडे नाहीत ही एक भावना समजून घ्या तुम्ही, ठीक आहे. तुमच्याकडे 10 वर्ष आणि 15 वर्ष नाहीत, लक्षात ठेवा. कधी मग तुम्ही सेटल होणार, कधी पोस्ट काढणार, कधी तुम्ही जॉब करणार, कधी तुमचं आयुष्य सेटल होणार, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आपल्याकडे जास्त वर्ष नाही, 1-2 वर्षातच पोस्ट काढायची आपल्याला. ही जी भावना तुमच्या मनामध्ये कुठेतरी जागती राहिली पाहिजे. का करायचे आहे हे तुम्ही पहिल्यांदा लक्षात ठेवून घ्या, ठीक आहे. कारण जॉब मिळाला तर लाईफ सेटल तुमची बऱ्यापैकी होऊन जाईल. प्रायव्हेटमध्ये पण जॉब मिळतात, तुम्ही बिझनेस सुद्धा करू शकता, पण त्यासाठी तुम्ही या फील्डमध्ये आलेला आहात का? नाही. तर तुमच्या मनामध्ये काहीतरी इच्छा आहे की मला एखादी गव्हर्नमेंट जॉब, एखादी पोस्ट मिळवायची आहे, तर ती पोस्ट मिळवायची आहे तर त्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागेल. आणि त्यासाठी अभ्यासाचा जो काउंटडाऊन पिरियड आहे हे तुम्ही उद्यावरती किंवा नंतर तुम्ही ढकलून देऊन चालणार नाही. ज्या वेळेला तुम्ही जो विषय ठरवला आहे त्यावेळेला तो पूर्ण तुम्हाला करावाच लागेल ॲट एनी कॉस्ट. त्याला कुठलाही आता तुमच्याकडे ऑप्शन नाही आहे, ठीक आहे. मग तुम्ही आयुष्यात जगणार कधी? जर तुम्ही 7 वर्ष, 8 वर्ष, 10 वर्ष जर त्यातच करत बसला, महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली, पुन्हा ते पहिल्यापासून जर पहिले पाडे 55 करत राहिला तर पोस्ट निघणार कधी आणि आयुष्य सेटल करणार कधी आणि जगणार कधी, याचा सुद्धा कुठेतरी विचार करायला पाहिजे. त्याच्यामुळं लवकरात लवकर एखादी पोस्ट काढा. याच्यामध्ये सारखं सारखं राहण्यात काही अर्थ नाही. आयुष्य लवकरात लवकर सेटल करून घ्या. त्याच्यामुळं वेळ हा महत्त्वाचा आहे. आत्ताची गोष्ट उद्यावर ढकलू नका, ठीक आहे. आणि आत्ताची गोष्ट आत्ताच करा. एक कंटाळा आला, फोकस आला, त्याला तुम्ही तिथं टाइम टेबल बनवून ठेवा की मला 6 तास अभ्यास करायचा आहे, 6 तासानंतर तुम्ही फ्रीच होणार आहात. तर 6 तास सुद्धा असं नाही की कंटिन्युअसली एका जागेवर बसून 6 तास करायचा आहे. 1 तास बसा, थोडा गॅप घ्या, 1 तास बसा, थोडा गॅप घ्या, असं असं करत तुम्ही व्यवस्थित काउंटडाऊन तुमचं दिवसाचं जे आहे ते नियोजन लावून तुम्ही करू शकता. मात्र आजचा वेळ उद्यावर अजिबात ढकलू नका आणि आत्ता करायचं आहे तर आत्ताच करायचं आहे, थोड्या वेळाने अजिबात म्हणू नका. तर आणि तरच तुम्ही या दुष्ट चक्रातून लवकरात लवकर बाहेर पडाल. त्याच्यामुळे जागे व्हा, उठा, अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही. आणि आपलं चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. बरेचसे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती दिसणार आहेत आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.